अक्कलकोट शहरातील सर्वात जुन्या आणि ऐतिहासिक अशा प्रमिला राजे गर्ल हायस्कूल सेंट्रल स्कूल येथे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्या तक्रारीवरून आरपीएसचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिकांबे यांनी पोलीस निरीक्षक दीपक भिताडे यांना फोन करून घटना शाळेत पाचारण करून रात्री शाळेच्या आवारात तळीरामांचा बंदोबस्त करून शाळेचे पावित्र्य राखण्यासाठी चर्चा केली तसेच एम एस सी बीचे खुले खांब शाळेच्या आवारात असल्याने संबंधित अधिकाऱ्यांना कॉल करून डेपोच्या बाजूला तात्काळ संरक्षक भिंती उभारण्याची मागणी केली तसेच वारंवार होत असलेली अस्वच्छता यासाठी मुख्याधिकाऱ्यांना फोन करून समस्येबाबत अवगत केले अठराव्या शतकात स्थापन केलेल्या या शाळेमध्ये तीनशे पासष्ट विद्यार्थी आहेत यावेळी प्राध्यापक राहुल रोही शिक्षक व अधिकारी उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका